हाय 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 परत दोघं जण यायला लागलेत. बाकीच कुठे आहेत परत्या?
हाय मागे यायला ते हळूहळू.
मग कसं वाटलं रायगड बाबा?
रायगड म्हणजे स्वर्गातलं एक पुण्य केलं काय की महाराष्ट्रात आल्यापासून आल्यापासून हे असं पुण्य फेडल्यासारखं वाटतं सर रायगड आल्यापासून
अयो वा वा. कसं वाटलं तुला?
लय भारी वाटलं चालून.
हा. बघू आता मागणं कोण यायला लागलेत?
मागणं अजून पोरं यायला लागले ते.
मागण्या पोरे आले अण्णाबाजू मागणे आले
हा. यायला लागलेत का? तुम्ही दोघं पुढं आघाडी मारल्या म्हणा आमच्या माग होता म्हणा
हळूहळू तेवढे पाय पाय पायरी पायरी करत आहेत.
ए अशा हाक मार! हाक हाक मार हाक! हे बघा अशीच आवाज आहे. आता पुढे येत आहे सिद्धू कोरे सिद्धू कोरे लागलेत वाटतं. बघू शकता पुढची जोडी तिथं फोटो काढा थांबलेला आहे. आता मागणं शिंद्या दिसला. हाय व शिंदे एकटा यायला लागलाय?
हो मी एकटा दमले त्यामुळे आराम करतायत
का रे? हा एवढं तब्येत घेऊन सुद्धा घेतो आलाय.
हो
आमच्या मा प्रत्येकच्या मागे होतं म्हणे. कसा वाटला रायगड बाबा?
आज मी पहिल्यांदाच रायगड रायगड आलो आहे.
हा.
आज मी पहिल्यांदा रायगड बघणार आहे.
हा.
तुम्हाला नंतर सांगतो कसा बघून झाला ते.
बघून जा आता आता कसं वाटलं? चढताना कसं वाटलं?
आता एकदम इमोशनल फील वाटतं एकदम भारी.
आणि हे बघू शकता आता कुठं तर दरवाजा अजून पण दिसला नाही. ते शकता. आता तुझ्या माग कोण आहे लागले?
आता माझ्या मग आदित्य लागला नाही. तो बघा आदित्य येतोय.
आदित्य. आदित्य लागला का? <laughs> आधी बाकीचे कुठं आहेत?
हा.
हे आदित्य आता या लागलाय. बघू शकता.
काय रमण काय म्हणतोय
आदित्य बाकी कसा तू बूट घालून सुद्धा चार का पाच नंबरला काय भानगड?
अरे रमण खूप दमलो आहे पहिल्यांदा चढतोय बोली काय म्हणतो एक नंबर वाटला
हा. बर. कसा वाटला भावा रायगड? चढताना कसा वाटला? अजून वर गेलो ना आपण?
खरंच खूप म- भारी वाटला ह्याच्यावर एक मला एक कॅप्शन आठवत आहे म्हणून सुखाची व्याख्या किती आणि किती बदलली त्याला शेवट सह्याद्रीतच होतं
हा. हा हा. वाह वा वा आता तुझ्या माग कोणी लागलाय सध्या?
माझ्या माग रोहन आणि सिद्धार्थ कोरे असतील
ती दोघं आहेत का? ओके तर आता बाकी फोटो काढ लागलेत. बघू बाकी सगळ्यांची वाट बघायला लागले. बघू शकता आद्यानं काय वेगळं सांगितलंय. आधी इथंच माझ्या थांबला व्हिडिओ करायसाठी कसं येते बघायला. आता श्रेयश मोरे आहे पूर्ण वा धारकरी जी म्हणतात ना तो वेशभूषा केलं. श्रेयश मोरे तुम्ही एवढा म्हणजे तुमच्या तब्येत बिब्येत चांगली असून मागं कसं काय थांबला तुम्ही?
आनंद घ्यायचा आनंद
वा वा वा. बाकीच्यांना पण मी विचारलं पण कुणी जास्त उत्तर दिलं नाही. कसं वाटलं रायगड चढताना?
लय भारी फील आलं.
हा.
विषय पोटाचा आहे.
हा.
नाही आयुष्याचा तंबू इथेच गाडला असता.
वा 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 वा.
काय
काय कॅप्शन दिलंय भावानं वा. आता कोण आहे? तुझ्या माग कोण आहे?
आता माया माग रोहन जाधव आणि सिद्धाराम कोरे.
त्या घाली फोन मध्ये बघून यायला लागली कटकरी घेऊ
ते कटकट करण्यात येईल. आता मागणं सगळ्यात लास्टला का अजून पाटील आहे माग? रोहन जाधव आणि सिद्धू कोरे येत आहेत. <laughs> बघू शकता आता त्यांनी मोबाईल मध्ये काय तर बघत येत आहेत. भावांनो कसा वाटला? रायगड चढताना कसा वाटला? रायगड आपण बघितलं नाही पण चढताना कसा वाटला?
एकदम मस्त वाटलं बरं का खरं सांगतो पहिल्या जे राजे धो- होऊन गेले परत आपले मावळे वगैरे कसे करत होते आम्हाला गड चढताना सुद्धा अं,
हा.
जाण.
चढणं झालं नाही आम्हाला. आणि पहिल्यांदा जे लोक कसे करायचे या दऱ्याखोऱ्यातून चालायचे आम्हाला विद- युद्ध लढायचे आम्हाला जाऊन वर बसायचं आहे तरी पण आम्हाला चालणं होत नाही. खरं सांगतो आई शपथ लय भारी वाटलं.
सिद्धू तुम्हाला कसं वाटलं?
सेम आहे सर वाटलं.
शेंगासारखं वाटलं नाही तुम तुम्हाला काय वेगळं काय वाटलं वेगळं काय जाणवलं काहीच नाही होय का <laughs> तुम्ही दोघ जण कॉपी करा व्हिडिओ पाटील कुठे आहेत पाटील पाटील पुढे गेलेत का बघू
नाही वेगळं नाही काय नाही नाही वेगळं माझं मन त्यांना सांगितलंय पाटील पुढे गेले.
चला
पाटलांचं म्हणत घेऊ आणि बघू शकता फोटो सेशन चालू आहे तर रायगड दिसत आहे तुम्हाला ओके.
आणि.